कबड दहा रुपये.
गेला कुठले हे का?
कांदा तीस रुपये, कांदा तीस रुपये, कांदा
नाही तर वांगे
दोन या दहाला दोन पालक दहाला दोन, मेथी दहाला दोन. पालक बी दहाला दोन, मेथी बी दहाच्या दोन. एक पालक आणि एक मेथी घेतली तर घे घे घे. या कांद्याची पात दहा रुपये, पालक मेथी
कितीला आहे?
पाचला.
दहाला दोन. दहाला दोन, दहाला दोन, दहाला दोन, दहाला.
कमी झाले काही?
कांदा कितीला आहे? दहा रुपयाला. कांद्याची पात दहाला आहे, पालक मेथी दहाला दोन.
एक घे.
कुठं दहा रुपये. घ्या दहा रुपये, घ्या दहा रुपये.
कोथिंबीर घ्यायची काय?
दहा रुपयाला. कोथिंबीर कितीला आहे? दहा रुपयाला. पालक आणि मेथी दहाला दोन आहे. कुठे दहाला मेथी दहाच्या दोन, पालक दहाच्या दोन. पालक घ्या की घे. घ्या दहाला दोन, घ्या दहाला दोन, घ्या दहाला दोन.
ही कसली भाजी?
वीस झाले.
मंगळवारचा व्हिडिओ नाही टाकला ना, लाईव्ह यायला जमतं मग. यार व्हिडिओ टाकीन टाकीन म्हणलं,
घ्या दहाला दोन, दहाला दोन, मेथी
व्हिडिओ टाकणं झाला नाही म्हणलं, मग चला लाईव्ह तर जाऊ आज.
मेथी दहाला दोन, कुठे दहाला, पालक दहाला दोन.
मला लई नका
हां, नाही तुझं नाही घेत मी जास्त.
असं बरं नाही वाटत.
नाही तुला घेतच नाही मी, दाखवतोय. आज गर्दी जास्त आहे पण बाजारात, म्हणजे उशीर झालाय तरी.
दहाला कांद्याची पात बी दहाला.
पिशवी दे ना.
वाटाणा होय आणि वाटाणा
वाटाणा तर सोललेलं आहे.
सोललेला वाटाणा
तसं नको, म्हणजे खालचं राहिलेलं.
खराब असतो काय तो? कुठं आता आता काय घ्यायचं? कसं काय झाला बाजार? बाजार लय लवकर उरकला. बराटा घेतली ना?
वीसला अर्धा आहे.
मगाशी
मग अशी
मगाशी विचारलं होतं ना का नाही? गेम घेतलेत ना आपण? मगाशी नाही घेतले?
गाजर म्हणलं.
गाजर होय, मला वाटतं बराटे म्हणते.
वाटाणा कसा आहे?
तीस रुपये किलो ने चल. हा अय भैया, तीस रुपये किलो ने. पालक घेतला, पालक घेतला मी. पाच रुपये, पाच रुपये, हा, पाच रुपये दे. तीस रुपये किलो ने ना.
वाटाणा कसा आहे?
तीसला अर्धा, पन्नासला एक.
खायला घ्यायचं डायरेक्ट बेळ घेऊ मग. किती मिनटं झाले बघतो.
फार चालला.
लिंब घ्यायचे काय? वीसचे आहेत राणे.
नंतर खायचं घरी.
घरी आहेत ना तसं वाटतं लिंब आपल्या. कोथिंबीर घेतली ना तू? काय भाजी मी घेतली ना?
पाच आहेत का सुट्टे?
नाही, सुट्ट्या नाहीत.
पाच सुट्टे आहेत का काका? पाच सुट्टे आहेत का? एकच पाहिजे होती.
पाच रुपये एकच पाहिजे, पाच नाही सुट्टे.
हा,
मेथी नाही, एक एक मेथी नाही, एक कोथिंबीर नाही.
त्यांच्याकडून आणा. मी ते घेतली. त्यांच्याकडून घ्या ना, पाच रुपये सुट्टे असतात.
हं?
दहा रुपयाला नाही, मग काय फरक पडतो? आहे का नाही? तर बघा ना, कशी महाग होत्या, वीस रुपये, चाळीस रुपये.
हा, इथून पुढे होईल ना.
बरं, खायला घ्यायचं नाही तर देऊ. मी इथंच आहे बाबा, तिथं खायला घेत होतो, मग मी तिथं द्यायला होतो पाच रुपये. समोर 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 इथं समोर जाईल ते समोर जे खायला घेऊ त्यांच्याकडे.
पाच रुपये द्या ना.
सुट्टी आता काहीच नाही. पाचशे मोठे पाचशे ते किती लाय किती वीसच्या लाय वीसच्या का?
पाच द्या ना.
त्यांना किती घ्यायचे त्यांना माहिती आहे, त्यांना वाटतं जास्त मागायचं काय
मला पाच पाच सुट्टे पाहिजेत. पाच सुट्टे पाहिजे.
पाचशे काय काय नाही तिथून बाहेर
नाही का?
नाही म्हणते.
बरं घे मग.
नाही, पण मला नाही आठवलं म्हणून म्हणलं. नाही, मी नाही बोललो, म्हणून तुला म्हणलं त्याचं काय मी तुला पाठवलं होतं बाबा. तुझ्याकडे आहे का बघ, राहिले का माझ्याकडे नाही राहिले, पण महिना दोन महिने झाले.
पन्नास द्या ना बिल.
हा, झालं एकशे बांधले मग बांधायचे राहिले.
हम्म, किती होतं?
हं? त्यांची ती मग त्यांना दे दहा रुपये दे, जाऊ दे.
सगळं घेतलं का? तिथं भेळ घ्या की तुम्ही तोपर्यंत.
पैसे दे ना माझ्याकडे.
सगळं आवरायला
थोडं वेळ घेऊ का मग? चल वेळ घेतो थोडा.
आणि काय भाऊ?
ते कोण कोणाची
लय लवकर आले.
दे ना, काय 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 राहिले काय देऊ.
भेळ भेळ द्या की.
एकच मिनिट, दोन मिनिट थांबावं लागेल.
हाय का किती गेले का तू जिलबी यार वळी संपून टाकतो. आता पुढच्या मुगा ठेवू नका, तो सांगतेस कसं काय दर मग मला दुसऱ्या दुकानात मी जात नाही, तुला माहिती.
आचारी जिलबी आहे ना, आचारी आहे ना, कोणीच नाही हो, मलाच काढावं लागेल. दुपारी आता जिलबी काढली ना तीन ताट, संपलीच संपले असं होतं.
त्याच्यात काढा.
बाकी नाही.
आता एवढ्या लोकांना काय घेतली नसते होय, हा?
दिले का? दिले?
ते दोन पाच लागत होते, पाच फक्त चिल्लर काहीच नाही राहिले. मला वाटतं पाचशे सुट्टे लागतात काय.
नाही नाही, ते ब कोथिंबीर घ्यायची होती, चाळीसची द्या मला.
आणि काय?
आम्हाला बिळीवर काय नसतं, जिलबी लागत. एक एक येडा खावायला लागत. नको बाबा, किंवा वीसच्या समोर थोडस माप टाकीन.
हो, दुसरे कुठे गेले कार्यकर्ते?
बड्डे होता बादशाचा.
गेले का?
धर, घे त्याच्यातून चाळीसची घे.
हे कसे मत आहे?
डोसा मसालेवाले झाले.
डोसे, मसाला डोसे.